रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे थेऊर कुंजीरवाडी आळंदी म्हतोबाची गणाचे पंचायत समिती उमेदवार युवराज काकडे यांच्या प्रचारार्थ आमदार माऊली कटके यांची भव्य कोपरा सभा कुंजीरवाडी गावात मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली असून प्रचाराला चांगलीच रंगत येताना दिसत आहे. कोपरा सभेच्या सुरुवातीला अजित पवारांच्या फोटोला हार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर आमदार माऊली कटके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेल्या विकास कामांचा आढावा घेत ग्रामीण भागातील रस्ते, पाणीपुरवठा, वीज, शिक्षण, आरोग्य आणि शेतकरी प्रश्नावर पक्षाची भूमिका स्पष्ट केली. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि अनुभवी नेतृत्व आवश्यक असून युवराज काकडे हे जनतेशी सतत संपर्कात राहणारे, कामातून विश्वास निर्माण करणारे उमेदवार आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. युवराज काकडे यांनीही उपस्थित मतदारांशी संवाद साधत निवडून आल्यास पंचायत समितीच्या माध्यमातून प्रलंबित विकास कामे पूर्ण करणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावणे, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कोपरा सभेत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनीही युवराज काकडे यांना भरभरून पाठिंबा देत विजयाचा निर्धार व्यक्त केला. एकूणच या सभेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळाली असून युवराज काकडे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.